नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सरदार fauja singh यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. fauja singh मॅरेथॉनपटू, वयोवृद्ध मॅरेथॉनपटू, म्हणजे अनेक इंटरनॅशनल मॅरेथॉन शर्यतीमध्ये धमाल करणारा मॅरेथॉनपटू fauja singh. fauja singh आज आपल्यात नाही. fauja singh यांची चर्चा यासाठी आहे की जालंधर पठाणकोट हायवेवर एका ट्रकने त्यांना उडवलं. ते 114 वर्षांचे होते. 114 म्हणजे शतायुषीच्या आणखी पुढे. म्हणजे ज्या माणसाला मृत्यू हरवू शकला नाही त्याला आपल्याकडे रोड ऍक्सिडेंटमध्ये जावं लागलं. म्हणजे आपले रस्ते, आपले हायवे किती म्हणजे मृत्यूचे सापळे आहेत. आपण खूप गप्पा मारतो की रस्ते चांगले झाले, भरपूर झाले, आडवे झाले, उभे झाले, अरुंद झाले, रुंद झाले, पण वाहनं तीच आहेत ना, वाहनं चालवणारे सुद्धा तेच आहेत, इंडियन. हा fauja singh 14 जुलैला गेले. 14 जुलैला दुपारी ते रस्त्यावरून चालत होते. ते ट्रक अज्ञात वाहन आहे कोणतं, ते वाहन अजून सापडलेलं नाही, पण कोणत्या तरी वाहनाने त्यांना धक्का दिला आणि उडवलं. त्यांना हॉस्पिटल नेण्यात आलं, ते गेले. ते याची चर्चा यासाठी आहे की हा fauja singh म्हणजे इतरांसाठी प्रेरणा स्रोत राहील असा माणूस, सरदार आहे. म्हणजे त्याचं आयुष्य जे म्हणजे पाहण्यासारखं आहे. म्हणजे संघर्ष तर आहेच. हे मूळचे आपले जालंधर म्हणजे पंजाबचेच. पत्नीच्या मृत्यूनंतर म्हणजे 1992 मध्ये fauja singh लंडनला गेले.
तिथे 2 वर्षानंतर त्यांचा मुलगा गेला. आता पत्नी गेली, मुलगा गेला, त्यामुळे त्यांना आयुष्यात नैराश्य आलं. काय आता, त्यामुळे त्यांनी आता मन कुठं रमवावं, त्यामुळे मग त्यांनी जॉगिंग सुरू केलं, मग धावणं सुरू केलं, मग रनिंग हा त्यांचा म्हणजे शौक बनला. रनिंगमध्ये त्यांना विरंगुळा सापडला आणि या म्हणजे या वाढत्या वयात त्या माणसाने धमाल केली. म्हातारपणात रेकॉर्ड आहेत आणि साधे रेकॉर्ड नाही, नॅशनल रेकॉर्ड, इंटरनॅशनल रेकॉर्ड आहेत. 2000 साली वयाच्या 89व्या वर्षी, 89, 2000 साली वयाच्या 89व्या वर्षी लंडन मॅरेथॉनमध्ये, लंडन मॅरेथॉन शर्यत या फौजाने 6 तास 54 मिनिटात पूर्ण केले, जिंकले. मॅरेथॉन शर्यत 6 तास 54 मिनिटात. आणि यानंतर फौजा सिंगने मागे पाहिलेच नाही वळून. त्याने अनेक अनेक स्पर्धा, प्रतिष्ठेच्या स्पर्धा जिंकल्या. वयाच्या 100व्या वर्षी त्यांनी निवृत्ती घेतली. म्हणजे 100व्या वर्षी स्पर्धा जिंकणारा, म्हणजे मॅरेथॉन जिंकणारा म्हणूनही त्यांचं नाव रेकॉर्ड आहे. वयाच्या 101व्या वर्षी त्यांनी रिटायरमेंट घेतली. पण अखेरपर्यंत हा माणूस ऍक्टिव्ह होता आणि त्याचं रहस्य त्यांच्या तब्येतीत आहे, त्यांच्या जीवनशैलीत आहे, लाईफस्टाईलमध्ये आहे. या माणसाने कधी बाहेरचं जेवण घेतलं नाही. ते जे काही जेवायचे काय ते घरचंच जेवायचे. दुसरं म्हणजे कुठलंही व्यसन नव्हतं, कुठलंही व्यसन नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल की हा माणूस काय जगला मग, परंतु त्यांच्या निरोगी निरामय आयुष्याचं हे रहस्य आहे. तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला काही त्याग, काही चांगल्या गोष्टी घ्याव्या लागतील, वाईट गोष्टी सोडाव्या लागतील. कारण सारा काही हिशोब इथेच होत असतो. वजाबाकी बेरीज वगैरे, बेरीज वजाबाकी करून इकडेच हिशोब पूर्ण करून वरती जावं लागते.
त्यात वयाच्या 114व्या वर्षी हा माणूस धावतो, म्हातारपणी रेकॉर्ड घेतो, म्हणजे सोपं नाही, म्हणजे काहीतरी त्यामागे तपश्चर्या आहे या माणसाची. आता प्रॉब्लेम हा आहे की गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांचं नाव प्रॉब्लेम झाला, तर यांच्याकडे बर्थ सर्टिफिकेट नव्हतं, फौजाकडे बर्थ सर्टिफिकेट नव्हतं, त्यामुळे मग गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्स त्यांना रेकॉर्ड्स ठेवण्यामध्ये तो प्रॉब्लेम झाला. पण ठीक आहे, रेकॉर्ड्स वगैरे ते वही खाता वगैरे पुस्तक वगैरे त्याच्या खाते, पण एक हा माणूस जिवंत आहे, जिवंतपणे त्याने जे रेकॉर्ड केले ते येणाऱ्या पिढ्यांना स्फूर्ती देत जाते. माणसाने कुठल्याही बाबतीत किती संकट येवो निराश न होता पुढे जायचं असते. वेगवेगळ्या गोष्टींमध्ये विरंगुळा शोधायचा असतो, आनंद घ्यायचा असतो, आणि त्यातून बरंच काही प्रोडक्टिव्ह जन्माला येते. फौजाने हेच केलं, त्यामुळे आज ॲक्सिडेंटमध्ये गेले ते, पण त्यांना देश आणि जग आठवण करत राहील.